लातूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री मुंडे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साहेब श्री देवरे साहेब यांनी जनतेला आवाहन यापूर्वी केलं जात आहे उदगीर आणि उदगीर परिसरातील नागरिकांना माझे आव्हान आहे की आपण नवीन वर्ष स्वागत आनंदाने करावं परंतु हे स्वागत आपण शुद्धीमध्ये असताना केलेलं ते खूप छान आहे त्याच्यामध्ये यावरती उपाययोजना म्हणून आम्ही नांदेड नाका तसेच कॅप्टन चौक तसेच बिदर नाका बर -बर आने आने या ठिकाणी नाकामध्ये लावलेले आहे मोठ्या प्रमाणामध्ये कोर्स आम्ही बाहेर काढलेला आहे त्याचबरोबर ब्रिक अॅनलायझर हे आम्ही वापरण्यात आलेलं आहे आणि त्याचा उपयोग करून जे कोणी दावेतून गाडी चावणार आहे त्याच्यावरती आम्ही कारवाई करणार आहोत माननीय वरिष्ठांनी आम्हाला कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत जास्तीत जास्त आमचं मनुष्यबळ हे आज रस्त्यावरती असणार आहे त्यामुळं जनतेला आमचं नम्र आव्हान आहे की आपण नऊ वर्षाचं स्वागत करावं परंतु आनंदामध्ये एकदम शुद्धीमध्ये कुठल्याही प्रकारचे आपल्याला न होता कुठल्याही प्रकारचा आपल्याला अपघात न होता आपली ला घरी कोणीतरी वाट पाहत आहे याची एक मनामध्ये ठाम मांडून आपण त्याप्रमाणे उत्सव साजरा करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो पोलीस पोलीस प्रशासनाच्या वतीने सुद्धा नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा जय